आपण आहोत सध्या लहान आणि लोणच्या या रेल्वे पुलाच्या खाली. आपण बघू शकता, आज या किर्र अंधारामध्ये सुमारे
सुमारे 10:30 वाजले असून आज दोनच गावं आणि तेही वसमतच्या जवळचे असल्यामुळे थोडं लवकर.
या लहान आणि रेणकापूर या दोन गावची चावडी बैठक करून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या 29 ऑगस्टच्या मुंबई वारीनिमित्त चावडी बैठक करून वापस परत वसमतला निघालो आहोत. आणि माझ्यासोबत आहेत श्री भोसले सर, मी दीपक कदम सर, चंद्रकांत लोंढे सर आणि आज आमच्या इकडे एक न्यू कमर्स आलेला आहे, पार्थ भोसले. आम्ही सगळेजण या ठिकाणी चावडी बैठकीसाठी आलो होतो. तसेच करण जाधव, अंकुश कोरडे ही मंडळीसुद्धा आमच्यासोबत होती. आणि सर्वांचं ध्येय एकच की प्रत्येक गावामध्ये, वसमत तालुक्यामधील नव्हे, हिंगोली जिल्ह्यामधील प्रत्येक गावामध्ये जाणे आणि 29 ऑगस्ट चलो मुंबई वारीसाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणे. आणि त्यासाठी हे बघू शकता, रेल्वेचा पूल क्रॉस केलेला आहे. पडत्या पावसामध्ये, आज मुसळधार पाऊस होता, तरीसुद्धा थांबले नाही. नियोजित बैठकीप्रमाणे आजची जी लहान लोण आणि रेणकापूरची जी बैठक आम्ही आटपलेली आहे आणि आता निघत आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.